हॅलो.
राजवैभव झाला जयाला. केविलवाणी होतसे तयाला. वैभवाच्या दावी तयाला.
राजवैभव होय जयाला, राजवैभव होय जयाला, राजवैभव.
अरे पकवाजा.
राजयोग, आत्मबोध. थोडं रात्रीपासून भजन चालू आहे. या दोन विषयावर दोन भजन मंडळाचं राजवैभव आणि आत्मबोध. ज्यांना राजाचं राजवैभव आहे त्यांनी हा 84चा फेरा, त्यांनी 84ची गिरकी कुठं चुकविलेली आहे? एक. आणि जो जो राजाचा रंक झाला, जो जो राजाचा त्रिकाळ राजवैभव प्राप्तीला गेला, तो राजवैभव तुम्ही सांगितलेला आत्मबोध, आत्मबोधाचे टप्पे, राजवैभवाचे टप्पे दुसऱ्या पाऱ्यात होतील. आता त्यांनी सांगितलेले सांगतो थोडं थोडं. मज डोकं सरकू नका म्हणून. तुमचं डोकं सरकायला का? तुमचं आधीच डोकं सरकलेलं आहे, मी कशावरून घेऊ? तुमचं तुम्हाला लग्न कसं बी डोकं सरकू द्या, काही राहू द्या. आता दुसरं, त्यांच्या मुखातलं वाक्य होतं, 6 शास्त्र, 18 पुराण, 4 वेद आदी गणेशाचं स्मरण केले म्हणतात. 4 शास्त्रात केले का 18 पुराणा, कोण्या पुराणात कोण्या वेदामध्ये तुमच्या आदी गणेशाचं स्तवन केलेलं आहे? तो आदी गणेश कुठं आहे, कोण्या पुराणात आहे? एका तरी पुराणात दाखवा. हे मी तुम्हाला चितपट करतो, 2 मिनिटात भजन बंद करतो हे सांगून 2 मिनिटं काय आताही बंद करतो. मला काय, मी काय तेवढा मोठा आहे काय नाही. तुम्ही लई मोठे मोठे डाव बघलेले.
आपण काय एका वर्षाचा भजनी आहे, बघूत पुढे पुढे. त्यांना जितकं सांगलंय तेवढंच सांगतो मी. एकही शब्द वाईट बोलला, आगाव बोलला, त्यांचं त्यांनाच मीठ वाढीत राहतो. एकही शब्द जाहीर माफी मागतो, शब्द जर वाईट आला तर.
माझ्या लागणे तिला काय कुणी सांगा.
मुंडी काढून बसतात मन. जवा मुंडी मोडून लाजाळू बसते की नाही, मुंडी मोडलं की नाही, काय नवर आता लईच वटवट करायला, याची मुंडी मोडावं लागते म्हणता की नाही.
जवा मुंडी, आता ते मुंडी पिंडी, कोंबडं, चुंची हे काय आम्ही पाळल्या नाही. तुम्ही पाळल्या असाल, तुम्ही सांगा तसलंच. कोंबडं सांगा, बकरं सांगा, डुक्कर सांगा, लवरू सांगा, खडोळी सांगा, उंदीर सांगा, लवरू सांगा. हे तुम्हाला सोबते भागवताचार्या, उचित आहे. आता मला असलंच येते, मला असलं लई सांगा वाटते. मग राजयोग आणि आत्मबोध योग का सांगा वाटला?